लोकसभा निवडणुकीचे काम करत असताना काँग्रेस आमदार प्रणिती शिंदे यांनी दमदाटी केलेल्या काँग्रेस कार्यकर्त्यांनी अखेर भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. भाजप आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश विजयी करण्याचा निर्धार यावेळी कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. दरम्यान काँग्रेसचे अत्यंत सक्रिय कार्यकर्ते असलेल्या स्वातंत्र्य सैनिक नगर, कर्णिक नगर परिसरातील बाबूराव क्षीरसागर यांना फोन करून आमदार प्रणिती शिंदे यांनी दमबाजी केल्याचे नुकतेच उघड झाले होते. या संभाषणाची ऑडिओ क्लिप व्हायरल प्रचंड झाली. काय नाटक चालू आहे तुमचं? हिंमत असेल तर मला येऊन भेटा. सहा महिन्यात तुमचा संपर्क नाही. आमच्या अडचणीच्या काळात तुम्ही दिसतच नाही. मला कोणाला विचारण्याची गरज नाही. स्टंटबाजी करू नका. अशा प्रकारे आमदार प्रणिती शिंदे यांनी बाबूराव क्षीरसागर यांना बोलल्याचे व्हायरल झालेल्या ऑडिओतून दिसत आहे. या प्रकारानंतर आमदार प्रणिती शिंदे यांच्यावर नाराज होऊन काँग्रेसचे पदाधिकारी बाबूराव क्षीरसागर, सुशील नाटकर आणि सहकाऱ्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. यावेळी अजिंक्य कटाप, सुदर्शन क्षीरसागर, देविदास शिंदे, अमोल जाधव, गणेश साळुंखे, चंद्रशेखर सरवदे, विकास धायफुले, अमित हिबारे, श्रेयस कटारे, साईनाथ क्षीरसागर, अक्षय कारंजे, योगनाथ मिनकेरी, बालाजी मिनकेरी, गणेश बनसोडे, राकेश यन्नम, आदित्य पुकाळे, विनय हंचाटे, रोहन पतंगे, शार्दुल कोठे, विजय गायकवाड आदी उपस्थित होते.
अरे काय तुमचं नाटक चालू आहे?
कशाला?
काय कशाचं ग्रुपवर हिंमत असेल तर मला येऊन भेटा ना.
बा ताई, हिंमतचा काय असा प्रश्न येत आहे बोलायला? मी काय मी
तुम्ही संपर्कच नाही आहे तुमचा, संपर्कच नाही आहे माझा सहा महिन्यात. तुम्ही तिकडे जाऊन दुसराचा कोणतरी तो सुशी का काम करतो. तुम्ही दिसतच नाही आमच्या अडचणीच्या काळात आमच्यासोबत.
काय तुम्ही आम तुम्ही जे ग गल्लीत येऊन आमच्याशी अ, मी एवढा तुमचा कट्टर कार्यकर्ता राहून तुम्ही गल्लीत माझ्याबद्दलच येऊन अ, त्यांनी काय नगरसेवक आहे का, हे आहे का, तुम्ही असं बोलल्यावर आमचं काय किंमतच नाही आहे, तर आम्ही काय करायचं काम करून सांगा कोणाचं. आणि मी
पण तुम्ही तुम्ही दिसतच नाही ना.
को ताई कोणाला पण विचारा, मी जर दिसत नाही म्हणून म्हणलं ना तुमच्या पायात नाही नाही तुमच्या पायात हं?
मी मला विचारायची गरज नाही आहे. बबलू बबलूचं नाव का टाकलं त्याच्यात? बबलू तर माझ्या संपर्कात आहे.
हं.
ओंकारचं नाव का टाकलं उगाच? तुझं एकट्याचं काहीतरी असेल, त्यांचं काहीच नाही आहे.
ओंकार ओंकार ओंकारचं तर कुठं नाव आहे त्याच्यात? ओंकारचं वगैरे नाव नाही आहे.
बबलूचं काहीच नाही आहे. उगाचच कोणाचं नाव टाकू नको. आणि भेटायचं असेल तर येऊन भेटा, हे ग्रुपवर स्टंटबाजी करण्यापेक्षा.
बरं बरं.